Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, जय जय श्री स्वामी समर्थ. तुमचे माझ्या चॅनलमध्ये मी विजया स्वागत करते. स्वामी कृपेने तुम्ही छान व आनंदी असाल. स्वामींची कृपा तुमच्यावर राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ भोगी सण म्हणजे काय, हा कसा साजरा केला जातो, नैवेद्यामध्ये काय असावे या संदर्भात आहे. भोगी या शब्दाचा शब्दशः अर्थ घेतला तर तो म्हणजे आनंद देणारा. मकरसंक्रांत हा सण तीन दिवसांचा आहे. यातील पहिला दिवस हा भोगी म्हणून ओळखला जातो. दुसऱ्या दिवशी संक्रांत असते. तिसऱ्या दिवशी कर असते म्हणजे क्रिंग संक्रांत. असा तीन दिवसाचा हा सण महाराष्ट्रात मनवला जातो. इतर राज्यांमध्येही हा सण मनवला जातो. यामध्ये दक्षिणेकडील राज्ये तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटक आहे. भोगीचा उत्सव हा चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला रविवारी आहे. सूर्य हा दक्षिणयानामधून उत्तरयानात प्रवेश करतो. या दिवशी सूर्याच्या पूजेचेही जास्त महत्त्व आहे. सकाळी उठल्यानंतर एका तांब्यात पाणी घेऊन त्यात एक लाल फूल, लाल चंदन व थोड्याशा अक्षदा टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना सूर्याचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः म्हणून अर्घ्य द्यावे. यात गायत्री मंत्र व सूर्याची बारा नावे घेऊनही अर्घ्य देतात. सूर्याची पूजा करतात. उत्तर भारतात यास पंडी गहाडी म्हणतात, तर आसाममध्ये यास बिहू म्हणतात. पंजाबमध्ये लोहरी, राजस्थान व गुजरातमध्ये उत्तरावण असे म्हणतात. थोडक्यात संपूर्ण भारतात हा सण साजरा केला जातो. नावे फक्त निरनिराळी आहेत. या दिवशी घराची साफसफाई करून सडा सारवण करून अंगणात विविध रांगोळी काढल्या जातात. भगवान इंद्राच्या सन्मानासाठी हा सण केला जातो. उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेला देवराज इंद्र, पावसाची देवता इंद्रदेव. शेतकरी भगवान इंद्राची पूजा करतात. त्यांचा विश्वास असतो की त्यामुळे भगवान इंद्र आपल्यावर प्रसन्न होतील व भरपूर पाणी पाडतील. त्यामुळे त्यांचे घर धनधान्याने समृद्ध होईल. शेतकरी आपले हल व अन्य उपकरणाची पूजा करतात. सूर्यदेव व माता धरणीला प्रसाद दाखविला जातो. महाराष्ट्रात भोगी हा उपभोगाचा आनंदाचा सण म्हणून ग्रामीण व शहरी भागात मानला जातो. कृषी संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण सण म्हणजे मकरसंक्रांत, वर्षाचा पहिला सण.
मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी. न खाई भोगी तो सदा रोगी हे वाक्य बऱ्याच जणांनी ऐकले असेल. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. तसेच सर्वजण अभंग्य स्नान करतात, उटणे लावतात. उटण्यामध्ये तिळाची बारीक पावडर केली जाते, त्यात थोडे दूध व थोडे हरभरा पीठ टाकले जाते व अशा तयार झालेल्या उटण्याने अभ्यंग स्नान केले जाते. त्याआधी थोडे तिळाचे तेलही लावले जाते. तसेच आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकतात. थंडीच्या दिवसात हा सण असल्यामुळे तिळाच्या तेलाने मालिश केल्यास त्वचा मऊ होते, त्वचा उलण्याचे प्रमाण कमी होते. या दिवशी स्त्रियांनी शिकेकाईने आपले डोके धुवावे. सूर्याच्या अर्ध्याबरोबरच तुम्ही तुमच्या पितरांना सुद्धा अर्घ्य देऊ शकता. पाण्यात थोडे काळे तीळ टाकावे व दक्षिणेकडे तोंड करून पितराय नमः म्हणून अर्घ्य द्यावे. पितरांचा सुद्धा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. काही ठिकाणी सासूरवासिनी मुली भोगीचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. त्यांचा मान सन्मान केला जातो. त्यांना हळदी कुंकू, तिळाचे लाडू वगैरे देतात. साडीसुद्धा दिली जाते. नवीन लग्न झालेले असल्यास तिच्या घरीही तुम्ही ते पाठवू शकता. पद्धतीनुसार तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे करणे. त्याचप्रमाणे या दिवशी जो नैवेद्य देवाला केला जातो त्यामध्ये भोगीची भाजी प्रमुख असते. ही भाजी सगळीकडे थोड्याफार प्रकारे केली जाते. यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्यांचा समावेश असतो. यात वांगे, पावटा, हिरवे हरभरे, मटार, गाजर, घेवडा, वाल, काही ठिकाणी बटाटेही टाकले जातात. ही भाजी बनविताना त्यात तिळाचे कूट व शेंगदाण्याचे कूट टाकून भाजी केली जाते किंवा काळ्या मसाल्याचीही वापर करून ही भाजी करतात, म्हणजे वाटण वगैरे करून. शेतकरी लोकांकडे भरपूर माल आलेला असतो, त्यामुळे घरात आनंदी व उत्साहपूर्वक वातावरण असते. तसेच थंडी चालू असल्यामुळे गरम पदार्थ खाल्ले जातात. यामध्ये बाजरीची भाकरी पांढरे तीळ लावून केली जाते. तसेच वांग्याचे भरीतही बनविले जाते. मुगाच्या डाळीची, तांदळाची पिवळी खिचडी विशेषतः नैवेद्यात बनवतात. हा सर्व नैवेद्य घरातील देवांना, कुलदेवतेला दाखविला जातो. तसेच गाईचा गोग्रासही काढला जातो. नैवेद्य दाखविल्यानंतर घरातील सर्वजण आनंदाने या सर्व पदार्थांचा आस्वाद घेतात. भोगी सणाच्या निमित्ताने सर्वांना संतुलित व पौष्टिक आहार खावयास मिळतो. दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते, तर या दिवशी लागणारे तिळगुळ आधीच बनविले जाते. काही ठिकाणी एका चौरंगावर कापड टाकून त्यावर पाच छोटे बोळके आणून त्यात गाजर, हरभरे, बोरे भरून तसेच गव्हाच्या नव्या ओंब्या टाकून त्याची प्रथम पूजा केली जाते. जोडपानावर विडा ठेवला जातो, धूपदीप दाखवला जातो व ते दुसऱ्या दिवशी संक्रांतीला सवाष्णीला वाण देण्याची ही प्रथा आहे. गाजर हरभऱ्याचे वाणही सवाष्णींना देतात. मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. माझी माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.